मोलमजुरी करून वाढवलेल्या माझ्या आईसाठी दोन ओळी सादर करतो, त्यानंतर माझी कविता घेतो आजची. माझ्या आईसाठी दोन ओळी. उशीर झाला जर शाळेला आई लगबग करायची, उशीर झाला जर शाळेला आई लगबग करायची, तळमळ पाहून आईची छाती भरून यायची, तळमळ पाहून आईची छाती भरून यायची. कविता सादर करतोय. माझा बाप होता. शिक्षणास माझ्या ऋण घेत होता, शिक्षणास माझ्या ऋण घेत होता, उन्हातान्हात राबून मिळवून पैसा, वह्या पुस्तकांची कमी पडू देत नव्हता, शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. गोरा ढोरा सम कष्टाची कामे केली, कष्टाची कामे केली, गरिबीची जाणीव नाहीच होऊ दिली, नाहीच होऊ दिली.
हे आणलं का? ट्रायपॉड कुठे आहे? ट्रायपॉड, हां, ट्रायपॉड तुझा चालू आहे का? आण ना मग ट्रायपॉड.
चंदना परी जीवनात, चंदना परी जीवनात झिजलाच होता, शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. घरादारासाठी केली नित्य मरमर, केली नित्य मरमर, बायाळूपणा तो जणू फणसाचा गर, जणू फणसाचा गर. बालपणी स्वाभिमान, बालपणी स्वाभिमान रुजविला होता, शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. जगलाच माझ्या उज्ज्वल उद्यासाठी, उज्ज्वल उद्यासाठी, साचवून पैसा नाही ठेवलास गाठी, नाही ठेवलास लास गाठी. हलाखीच्या आयुष्यात, हलाखीच्या आयुष्यात आनंदात होता. शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. पुरविले हट्ट मोठ्या लाडा कौतुकान, मोठ्या लाडा कौतुकान, घडविले मला हिमतीन चिकाटीन, हिमतीन चिकाटीन. जगा वेगळा हा असा, जगा वेगळा हा असा माझा बाप होता. शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. शिक्षणास माझ्या ऋण घेत होता. धन्यवाद.